सागर ना आपकी हाथ आपकी आपकी बात आपकी आपकी

ہےマッチ ہے اچھا لگا لگا

ज दरवर्षीप्रमाणे नेहमी या काळामध्येच आपलं पार्लमेंट राहायचं तर दरवर्षी मी दिल्लीमध्ये दरवर्षी गुढीपाडव्याचा सण मी साजरा केला कारण की हिंदू महाराष्ट्रचं नवीन वर्षाची सुरुवात आजपासनं होत आहे आणि आज आम्ही माझं जो मुख्य कार्यालय आहे तिथे गुढी उभारून आज आम्ही विकासाची नवीन भरारी आणि देशाचे प्रगतीसाठी आपण आज ही गुढी अमरावतीमध्ये मुख्य कार्यालय पर आ, उ, उभी केली आहे आणि त्याच्यासोबत आज आपण माझे प्रचाराचं नारियल फोडून आज आपण सुरुवातसुद्धा करणार आहे याच्या नंतर नंतर कारण की हिंदू महाराष्ट्र नवीन वर्षाची आज सुरुवात आहे आणि ते याच्यापेक्षा चांगला दिवस आपल्यासाठी कोणासाठी होऊ शकत नाही जे महाराष्ट्रामध्ये राहतात आणि सगळ्यांना आपले प्रेक्षकांना माझ्याकडनं मा हिंदू महाराष्ट्र नवीन वर्षाचे मनापासून खूप खूप शुभेच्छा काय सांगाल कशीच सुरू आहे प्रचार यात्रा तुमची मला असं वाटते ज्या दिवशी माझा रिझल्ट लागला होता दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हापासून माझं परत प्रचार सुरू झाला होता कामाला मी सुरुवात केली होती आणि नवीन काही करण्याची आणि नवीन काही खूप मोठा प्रेशर आहे डोक्यावर असं काही ना घेताना पाच वर्ष जे काम केले त्याला आज सुद्धा तसंच प्रकारे लोकांसोबत संपर्क साधणे लोकांमध्ये राहणे लोकांना आपले कामाची माहिती देणे आणि कारण की सगळे सण रोजचे कार्यक्रम रोजचे प्रोग्राम रोजचे विकासाचे हे दरवर्षी मी या नेहमी मी या प्रकारचेच करत राहत होती तर काही खूप जास्त वेगळं नाही आहे पण प्रचार आहे तर प्रचाराला प्रचारासारखं जगावं लागतं मागच्या पाच वर्षात तुम्ही अनेक धोरणात्मक याच्यावर डिबेटमध्ये सहभागी होत्या आत्ता कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात आणि काय नियोजन मला वाटते मेलघाट ते अमरावती प्लेन पट्टा युवकांसाठी आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा माझ्यासाठी आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये केंद्राकडनं जे शेतकऱ्यांना जेवढाही लाभ आणता येईल शेतकऱ्यांचे हात मजबूत करण्यासाठी आपल्याला जे करावं लागेल त्याच्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही येणारे भविष्य पाच वर्ष शेतकऱ्यांसाठी युवकांचे बेरोज जे बेरोजगार मुलं आहे खूप जास्त हे नाही पण टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून दोन ते तीन लाख मुलांना या पाच वर्षाचे का कार्यकाळमध्ये त्यांना हाताला रोजगार भेटला पाहिजे कारण प्रोजेक्ट येतात त्याला वीस वीस वर्ष लागतात पूर्ण व्हायला तर माझा उद्देश हेच राहीन ते पूर्ण झाला पाहिजे आणि सुरू होऊन त्याच्यामध्ये रोजगारची सुरुवाती झाली पाहिजे ते, ते माझा उद्देश मोठ्या प्रमाणात राहीन टुरिझमचे रूपाने माझे अमरावती जिल्ह्याला एक टुरिझमचे पॉईंटनी दृष्टीने मी कशा येणाऱ्या भविष्यामध्ये वाढू शकते त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहील कारण की स्काय वॉक असल्यानंतर आता येणाऱ्या भविष्यामध्ये केबल कारचा प्रयत्न मी करणार आहे आणि झूसारखा जंगल सफारी जे ट्रायबल एर एरियामध्ये आहे ते आपण करणार आहे कपड्याची खूप मोठी मार्केट आमच्या अमरावतीमध्ये आहे तर असा येणाऱ्या भविष्यामध्ये दोन तीन दिवसाचा पॅकेज या पूर्ण देशातून झालं पाहिजे आणि आमचं अमरावती हा रेव्हेन्यूनी वाढलं पाहिजे आणि टुरिझमच्या पॉईंटवर अमरावती महत्त्वाचं हा टुरिझम स्थळ कारण लासूरचं जे मंदिर आहे तेही आर्कोलॉजी डिपार्टमेंट काही वर्षापासून आहे महिमापूरची वीर आहे त्यालाही काही वर्ष झालेली आहे त्या सगळी गोष्टी ते एक पॅकेज करून येणाऱ्या भविष्यामध्ये माझा टार्गेट की ते मी आपण करणार आहे एक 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 शेवटचा प्रश्न आता रवी राणांनी एक बाईट दिलेला आहे की मी आयुष्यातही कोणत्याच पक्षात जाणार नाही तुम्ही आता भाजपच्या झालेल्या आहे त्यामुळे रवी राणांना भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार मी आपल्याला एवढंच सांगू शकते आ, मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली आणि काही लोक याच्यावरही बोलतात आहे मला वाटते की कोणी कुठे जाणार आहे कोणी कुठे नाही जाणार आहे आपले आपले मत आपले आपल्यासोबत असतात मी इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट स्वतःचे विचारावर चालणारी आहे आणि मला वाटते त्यांचा साथ माझ्यासोबत आहेच ते स्वाभिमान ज्यांनी निर्माण केलं लहान ते मोठी केली त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये येणे आणण्यासाठी ते मी नाही म्हणू शकत मी आग्रही करू शकत नाही कारण की एक लहान पार्टीतून आपले स्वतःचं विश्व निर्माण करणारे रवीजींनी स्वाभिमानचे माध्यमातून तीनदा आमदार एकदा खासदार त्या पक्षाने बनवलेला आहे तर मला वाटते त्यांचा अधिकार हे त्यांचा आहे आणि माझा अधिकार आणि मी एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीची म्हणून आपल्याला एवढंच सांगू शकते की येणाऱ्या भविष्यामध्ये सहा विधानसभा जे लोकसभामध्ये येतात त्या सहाही विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या काळामध्ये आमदार राहीन जे आज आम्ही एकही नाही आहे त्यात बडनेरा पण राहील भारतीय जनता पार्टीचे समर्थक राहील नाही तर भारतीय जनता पार्टीचा सपोर्ट घेऊन ते लढन हंड्रेड पर्सेंट आम्ही सोबत आहे त्याच्यामध्ये काही शंका नाही जे उलटसुलट जेही लोक बोलतात आहे त्यांना विनंती करते नवीन वर्षाची सुरुवात आहे तर सगळ्यांनी गोड गोड बोलून आपल्या नवीन वर्षाची जीवनात सुरुवात आपण सगळ्यांनी केली पाहिजे जिल्ह्यात कृषीचा माल जो आहे एकूण मोठ्या प्रमाणात आहे संत्रा मोठ्या प्रमाणात आहे या संदर्भात आपण काय करणार आहात तुमच्या या संदर्भात मी आपल्याला एवढंच सांगू शकते मी खूप सारे प्रयत्न केले मोर्शीमध्ये संत्र्याचा एक मोठा प्रोजेक्ट बोंडेसाहेबांनी आणला होता काही कारणामुळे त्याला प्रतिसाद भेटला नाही तर तो, तो बंद पडला त्याच्यासाठी मार्केट उपलब्ध व्हावी त्याच्यासाठी जे मोठं स्तराने प्रोडक्टच्या आउटगोईंग जर सुरू झाली तर कोणताही प्रोजेक्ट आणून त्याला फायदा राहीन आज अचलपूरमध्ये एम आय डी सीसारखं सारखं एम आय डी सी ते किती वर्षापासून बंद आहे पण लोकप्रतिनिधी फक्त तर राजकारण करण्यात बिझी आहे ती एम आय डी सीमध्ये कोणता मोठा रोजगार आणला आणि त्याच्यासाठी कारण की अचलपूर हा पूर्ण बेळ चांदूर बाजार हा संत्र्याचा खूप मोठा उत्पादन करणारा क्षेत्र आहे पण तिथे आजपर्यंत वीस वर्षामध्ये कोणताही प्रोजेक्ट तिथे आणू शकले नाही त्याला पाठपुरावा करू शकले नाही तर मला वाटते या सगळी गोष्टी सगळे नेत्यांनी राजकारण कमी आणि लोकांचा विकास जास्त केला पाहिजे त्या अनुषंगाने त्यांनी राजकारणामध्ये काम केलं पाहिजे फक्त स्वतःला विकासाचे समोर नेण्यासाठी राजकारण नाही आहे लोकांच्या हितां करण्यासाठीही राजकारण आहे अरे शेवटला प्रश्न कळ तुम्ही म्हणालो की भाजपचे एक कार्यकर्ता आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे मजबूत झाला पाहिजे बाहुंडकोळी म्हणाले होते की नवीन राणात एक दिवस रवीराणाला आदेश देतील आणि आपल्या पक्षात घेतील मी आपल्याला एवढंच म्हणू शकते मी रवीराणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी मध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे ने माझे नेते अमित शहाजी मोदीजी आणि देवेंद्रजी आहे मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये मध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं आहे <laughs> आज तो गुढीपाडव्याचा दिवस आहे सगळ्यांना माझा सल्ला आहे की नवीन वर्ष मराठी माणसाचं एक नवीन वर्षाची आपण सुरुवात करतो विकासाच्या माध्यमातून पॉझिटिव्ह विचाराच्या माध्यमातून प्रत्येकाने काम केलं पाहिजे ज्या पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणाने पाच वर्ष सातत्यानं जनसंपर्क आणि विकास कामं केले त्याला पुढे नेण्यासाठी ही विकासाची गुढी आम्ही या ठिकाणी उभारत आहे आणि विजय निश्चित आहे या विजयाच्या माध्यमातून केलेल्या कानाची कामाची पावती ही खऱ्या अर्थानं गुढीच्या माध्यमातून मिळणार आहे आम्हाला सगळ्यात उंच गुढी आम्ही अमरावतीमध्ये या ठिकाणी उभारलेल्या आणि मला असं वाटतं की जे टीका टिप्पणी करतात त्यांना मला सांगणं आहे की एखाद्या विषयावर टीका टीकाटिपणी करताना त्याचा स्तर घसरायला नाही पाहिजे आपल्या मर्यादामध्ये राहून प्रत्येकाने बोललं पाहिजे कोण कशामुळं आलं कोणी काय केलं त्यापेक्षा जनतेच्या हृदयामध्ये काय आज जनतेच्या हृदयामध्ये मोदीजी आहे मोदीजींचे कर्तृत्व जे आहे ते जनता त्याला स्वीकारत आहे अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणांचं जे कर्तव्य आहे कर्तृत्व जे आहे ते अमरावती जिल्ह्याची जनता त्याला पूर्ण स्वागत करत आहे तर कर्तृत्वानं माणूस ओळखला गेला पाहिजे नुसतं बोलून काही मिळत नाही बोलल्यापेक्षा आपलं कर्तृत्व काय आहे आपण काय बोलतो काय करतो आपली किती किंमत आहे ते तपासली पाहिजे मग बोललं पाहिजे